नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुलाच्या विवाहासाठी एसटी महामंडळातर्फे प्रासंगिक करारावर बस भाड्याने घेतलेली होती. मात्र बस वेळेत न आल्यामुळे मुलाचा विवाह वेळेत लावू शकलो नाही. या कारणास्तव मुलाकडील मंडळींनी ग्राहक न्याय मंचमध्ये तक्रार दाखल केली होती. मंचाने एसटी महामंडळाच्या दोन्ही अधिकाऱ्यांना या घटनेमुळे 50,000ंची नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. नांदगाव येथील तक्रारदार असलेले सतीश बिडवे यांच्या मुलाचे लग्न छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री येथे होते. लग्नाचे वऱ्हाड येण्या जाण्यासाठी म्हणून सतीश बिडवे यांनी एसटी महामंडळाकडे प्रासंगिक कराराने बसचे बुकिंग केले. त्यापोटी 22,000 रुपये मंडळाच्या रोखपाल यांच्याकडे देऊन बस ठरवली. आगार व्यवस्थापक आणि नियंत्रकाने चुकीचा मार्ग आणि पत्ता दिल्यामुळे बस वेळेत पोचली नाही. लग्नाच्या ठिकाणी निघाल्यानंतर बस 50 किलोमीटर अंतरावर फेल झाल्यामुळे वऱ्हाडाला रस्त्यात ताटकळत थांबावे लागले. संबंधित तक्रारदार सतीश बिडवे यांनी विभाग नियंत्रकांशी संपर्क साधला आणि अर्ध्या तासात बस उपलब्ध करून देण्यात येईल असे सांगितले. मात्र पर्यायी बस सुमारे 2.5 तास उशिरा आली. त्यामुळे वऱ्हाडासाठी निघालेल्या मंडळींचे प्रचंड हाल झाले. वऱ्हाडाला रस्त्यातच थांबावे लागले. बस उशिरा पोहोचल्यामुळे लग्नालाही 3 तास उशिरा झाला. त्यामुळे फुलंब्री येथील नवरीकडील मंडळीही नाराज झाली. यामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास झाल्याचे तक्रारदाराचे म्हणणे होते. तक्रारदाराने त्यापोटी 5 लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळावी यासाठी ग्राहक न्याय मंचामध्ये तक्रार दाखल केली होती. चुकीचा पत्ता दिला आणि बस फुलंब्री येथे उशिरा पोचली असे सतीश बिडवे यांचे म्हणणे होते. नांदगाव येथील सतीश बिडवे यांच्या मुलाचा फेब्रुवारी 2023मध्ये फुलंब्री येथे विवाह झाला. यासाठी त्यांनी एसटी महामंडळाकडून प्रासंगिक करारावर बसही घेतलेली होती. बस चालकाला चुकीचा पत्ता दिल्यामुळे बस नांदगाववरून थेट नस्तनपूरला उशिरा पोचली. बस आल्यानंतर 50 किलोमीटर अंतरावर बस फेल झाली. मात्र रस्त्यात कसलीही व्यवस्था नसल्याने वऱ्हाडी मंडळींचे खूप हाल झाले.
बस बंद पडली, पण प्रवास ठरल्यानुसार वेळेत झाला नाही. यामुळे एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागला. या संदर्भात ग्राहक न्याय मंचाकडे सतीश बेडवे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर संबंधित एसटी महामंडळाचे अधिकाऱ्यांना 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश न्यायमंचाने दिलेले आहेत. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी, नांदगाव. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय शंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम. वृद्धांना निसर्गरम्य वातावरणात राहण्यासाठी व्यवस्था. मुक्त विद्यापीठ रोड, गंगापूर गावाजवळ, गोवर्धन, नाशिक. संपर्क 8888947979.